हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे वाढणार होता ते माझे मोठे दीर, त्यांना खूप माझं कौतुक होतं. सासू सासरे, सासूला सुद्धा माझं खूप कौतुक होतं. त्यावेळी नोकरी करणारी सूनबाई मिळणं म्हणजे मुश्किलच होतं, त्यामुळे माझं खूप कौतुक करायचे. माझे आई वडील, माझे बाबा आज नाहीये, माझे सर्व काका काकी, भाऊ बहीण, माझे सगळे मामा मामी मावशी या आणि आमचे जवळचे जीजे म्हणजे गुणाजी जाधव, असे अनेक दिवंगत झालेल्या व्यक्ती ज्या आजही मनाच्या पटलावरून निघून गेलेले नाहीत, त्यांच्या स्मृती कायम माझ्या पाठीशी आहेत आणि त्यांचं मार्गदर्शनही पाठीशी आहे. कसं बोलावं, कुठून बोलावं आणि सुरुवात कशी करावी, मन खूप जड जातंय. खरं म्हणजे ह्या म्हणजे मला बघून तुम्हाला वाटणार नाही की ह्या सेवानिवृत्त होत आहेत. नेहमी म्हणजे सगळ्यांचं सहकार्य पाठीशी असणार आहे. खरं म्हणजे आमचं बालपण खूप अगदी गरीब परिस्थितीमध्ये, आई वडील मोलमजुरी करणारे, वडिलांना शाळेचं महत्व जास्त असं नव्हतं, पण आई जाऊ दे मुलींना शाळा शिकू देत अशी म्हणणारी, आणि आईमुळे आणि माझ्या मामांच्या आर्थिक पाठबळामुळे या ठिकाणापर्यंत पोचलेली मी आज या ठिकाणी तुम्हाला उभी दिसते, ती सहजासहजी अशी नाहीये. अनेक हालापेष्टा सहन करत या ठिकाणी मी आहे. लहानपणी म्हणजे सातवी आठवी पर्यंत तरी मला छत्री नव्हती, चप्पल नव्हतं. आमची एक शेतीचा सांगलीतलं ठिकाण आहे चवळी म्हणून, चवळीमध्ये त्या ठिकाणी आम्ही शेती करायचो, मिरच्या लावायचो आणि दुपार येताना दुपार म्हणजे शनिवार रविवार आम्ही त्या ठिकाणी जायचो किंवा लाकडाला सुद्धा शनिवार रविवार जायचो. चवळीतून येताना पायात चप्पल नसायचं, म्हणजे शेतीतून येताना मग आई आणि बाबा आणि आमच्यासोबत जी कोण असतील ते, आम्ही छोटी मुलं होतो, बहीणही माझी तशीच होती गोरी गोमटी, त्यामुळे ऊन लागलं की लाल लाल होणारी, पाय सुद्धा तेवढ्याच प्रकारे भाजणारे. मग चानिवड्याची ती पानं आणि पळसाची पानं किंवा मिळतील ती पानं आणि कुंभियाचा दोर, ती पानं पायांना बांधायची, म्हणजे त्यांचं चप्पल व्हायचं, म्हणजे पाय पायाचं संरक्षण व्हावं असं करून, म्हणजे ते चित्र म्हणजे लहानपणीचं चित्र आजही डोळ्यासमोर आहे. आणि ती परिस्थिती राहत नाही, पण त्या परिस्थितीचं भान आणि जाणीव आतापर्यंत ठेवलेली आहे. प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं, शिक्षक वर्ग खूप चांगले होते, पुढे पुढे नेणारे होते आणि खूप लाड करणारे सुद्धा होते. आणि आम्ही सुद्धा गुरुजन वर्गाचं तेवढ्याच प्रकारे कौतुक करायचो. आमच्या बाई त्यावेळच्या म्हणजे सगळेच, नावं घेत नाही वेळ होतोय म्हणून, खूप अगदी प्रेमळ होते. कुठचीही गोष्ट करायला गेलो की पुढे पुढे सांगणारे, तू चांगली आहेस, पुढे जाणारी आहेस, परिस्थिती असली तरी तू पुढे शिकलं पाहिजे असे सांगणारे. आणि सातवीचं शिक्षण पूर्ण झालं, आठवीत गेलो. आठवीतून सुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारचे शिक्षक मिळाले. आमचे सुरेश गवत सर खूप चांगले अगदी शिकवणारे होते. मुंडले सर खूपच अगदी माया करणारे होते. आणि खूप अशी काही कमी विद्यार्थी असतात की शिक्षक वर्ग त्यांना जवळ करणारे आणि मायेने सांगणारे आणि बोलणारे. परिस्थिती जरी शिक्षणाची नसली तरी ते कधी म्हणाले नाहीत की तू पैसा मिळत नाही, तू शिकू नकोस, पण पैसे जरी नसले तरी तू पुढे गेली पाहिजे असं सांगणारे होते. आणि त्यातून आठवी नववीचं शिक्षण दहावीपर्यंतचं पूर्ण झालं. वाटत नव्हतं की दहावी पास होऊ की न होतो. त्यावेळी आता सारखं फाईव्ह स्टार काय ते बेस्ट ऑफ फाईव्ह नव्हतं, अभ्यासक्रम कठीण होता त्यावेळचा, वाटत नव्हतं की पास होऊ की नाही. पण दहावीच्या शेवटच्या दिवशी माझे काका, म्हणजे आता जे नाही आहेत, म्हणजे अनंत कदम याचे वडील, म्हणजे सख्खे माझे काका, ते शाळेत गेले आणि त्यांनी आमचा निकाल घेऊन आले. म्हणजे आम्हाला पण माहित नव्हतं. आणि पेपरमध्ये बघितलं नावं, तर आमची नावं होती. आणि लहानपण आमचं इतकं कष्टात गेले तरी सुद्धा आम्ही कधी असं मानलं नाही की आम्हाला मिळत नाही, आम्ही कसं जगायचं, असं नाही कधी म्हटलं. लहानपणी आम्ही भावंड खूप जण होतो घरामध्ये. माझा हा एपी कदम भाऊ हा पुस्तकातला किडा होता खरा, खेळायला आमच्यासोबत कधी यायचा नसायचा, तुम्ही जा म्हणायचा. आणि शाळेतून आला की हातपाय धुतले, चहा त्यावेळी काही मिळत नसायचा, तो चहा न पिताही आमच्या त्या ओट्यावर असं पुस्तक घेऊन बसायचा आणि आम्ही खेळायला जायचो. लगोरी म्हणा किंवा कापड्याचा चेंडू करून तो खेळणं, असे खेळ आमचे त्यावेळी असायचे. माझा भाऊ एक गणपत म्हणून तो त्यावेळी म्हणायचा, सोये श्री रामप्रभू ऐकती कुशल व रामायण गाते. हा त्यावेळचं त्याचं गाणं, म्हणजे त्यांनी ऐकून म्हटलेलं गाणं ते आजही आम्हाला येते. असे आमच्या भावंडाचे, म्हणजे तो आता नाहीये, पण तो जर आता असला असता तर तो गाण्यानेच सुरुवात केली असती. आमचं घराणं कसं म्हणजे गायनमध्ये माझे काका, माझे बाबा पहाटेच्या वेळी उठून गाणी म्हणायचे आणि त्यामुळे आम्हालाही गाण्याची सवय झालेली होती. आणि त्यावेळी ठरवलं की पेटी तबला कुठे शिकायचा असेल तर मी पेटीला पहिल्यांदा जाणार आहे. पण योगायोग तो मला दोन हजार मध्ये आला आणि त्यावेळेपासून दोन हजार पासून मी गायनाचे धडे घेते. पण आता मात्र मुख्याध्यापकच्या काळामध्ये वेळ कमी मिळतो, त्यामुळे गायनाकडे थोडा दुर्लक्ष झालेलं आहे. पण यानंतर मी माझा तो छंद जोपासणार आहे. हे मी पुढे गेले सांगायला. दहावी नंतर पास झाले, डीएडला जायचं की नाही परिस्थितीमुळे थोडं अडत होतं, पण माझे मामा तेवढेच मला पाठबळ देणारे होते. आतापर्यंत जी उभी आहे ती मी माझ्या मामांच्या कर्तृत्वामुळे आहे.
आई वडिलांच्या कर्तृत्वाने आहे. आई वडील मजुरी करायला जायचे आणि त्यांना जे जेवण द्यायचे ते आम्हाला घेऊन यायचे आणि तो घास आम्ही खायचा किंवा आमच्या भावंडांना सुद्धा तेच द्यायचे. माझा मोठा भाऊ आहे, म्हणजे जो बाबी आता नाही आहे, त्यांची मुलं तिथं आहेत. या मुलांना सुद्धा आम्ही लहानपणी अगदी अंगा खांद्यावर पोटावर आणखी कुठे कुठे घेऊन खेळत म्हणजे त्यांना खेळवायचो आम्ही. आणि आमची सगळी ही माझी वहिनी आहे, आम्ही वहिनी आणि भावजाईचं नातं कधी मानलं म्हणजे ठेवलंच नाही आहे. अगदी मैत्रीत्वाचे संबंध, जसं रेखाने आता सांगितलं तसं वहिनीची बहीण म्हणजे आमची थोडंसं लांबचंच होतं, पण आमचं लांबचं नातं नाहीच आहे, किंबहुना कोणाशीच लांबचं आमचं नातं नाही आहे. सगळे अगदी मैत्रीत्वाने वागणारे. त्यानंतर डीएड झाले, डीएड सुद्धा डीएडला असताना सुद्धा मला साडी नव्हती. माझे ड्रायव्हर मामा त्यांनी मला पहिली साडी घेऊन दिली. आता खूप साड्या आहेत हो कपाटामध्ये, पण त्या पहिल्या साडीची जी किंमत आहे किंवा मोल आहे ते आताही आमच्या डोक्यात आहे. दुसरी साडी माझ्या मामा दुसऱ्या मामाने घेऊन दिली, ज्याला आम्ही मधला मामा म्हणत होतो, त्याने घेऊन दिली. आणि ह्या दोन साड्या आणि आताच्या दोनशे साड्या त्यांना महत्व नाही आहे. त्या दोन साड्यांनी माझं जीवन घडलेलं आहे. त्यानंतर आमचं लग्न सुद्धा दुसऱ्या वर्षाला असताना आमच्या प्रभू मॅडम होत्या, त्या म्हणाले की ओ जाधव सर दुसरीकडे कशाला जात आहे, बघा ना ती मुलगी चांगली आहे, असं करून त्यांनी यांना उत्स्फूर्त म्हणजे पुढे काढलं. आणि त्यावेळेपासून मग आमची मैत्री पण झाली आणि त्यांच्यामुळे आमचं लग्न पण झालं. आणि लग्न झाल्यानंतर त्यांनी मला सपोर्ट खूप केला. म्हणजे कुठच्याही क्षेत्रात जायचं असेल, कुठच्याही कामानिमित्त असेल, कुठच्याही चळवळीमध्ये असेल जायचं असेल तर ते माझ्याशिवाय ते मला घेऊनच जायचे. त्यामुळे ती सवय मला पडली की कुठच्याही कोणाला मदत करणं, कोणाला सहकार्य करणं, कोणाच्या सुखदुःखात कसं सहभागी व्हायचं, हे त्यांच्यामुळे मी शिकले. आणि माझी घरातली सगळी कुटुंबातली माणसं होती ती मला सपोर्ट करणारी होती. सासू सासरे तर अगदी देव माणूस होते. माझे दीर म्हणजे माझे भाऊच अगदी म्हणजे लीला लीला करून, म्हणजे आम्ही आजगाववरून आलो की घरात अगदी म्हणजे मित्रमैत्रिणीसारखी गप्पा गोष्टी करत खुर्च्या घेऊन बसायचो. आणि बायकोला आपल्या नेहमी सांगायचे, लीला बघ कशी साडी नेसते, तिच्यासारखी तू साडी नेसायला शिक, म्हणजे पाय दिसू नयेत बायकांचे म्हणून. माझी साडी अशी तशी कधीच नसतात. आणि हे नेहमी टापटीप राहणं, नीटनेटकं राहणं हे मी माझ्या मोठ्या बहिणींच्यामुळे शिकले. लहान मोठी बहीण आमचा जन्म झाला, शाळेत जाऊ लागलो, त्यामुळे तिने आपलं शिक्षण अर्धवट ठेवलं, पण ती अगदी शिस्तीची होती, आजही तशीच शिस्तीची आहे. ती आज आली नाहीये, पण त्याची तिची जाणीव आम्हाला प्रकर्षाने होतच आहे, आठवण होत आहे. ती आम्हाला खूप काही गोष्टी अशी शिस्तीच्या सांगायची, खूप बोलायची. एकदा शाळा चुकवली मी, एकच दिवस शाळा चुकवली इतक्या सगळ्या प्राथमिक शिक्षणामध्ये, एकच दिवस शाळा चुकवली म्हणून तिने एवढा मोठा दांडा काढला आणि माझ्या पाठीवर मारला आणि मला शाळेत घेऊन गेली. आणि तो पाठीवरचा वळ अजूनही तसाच आहे. म्हणजे जो वळ मी म्हणजे शिक्षा म्हणून दिली तो वळ मला वळण देणारा ठरला आणि मी यशस्वी झाले. आणि लग्न झाल्यापासून तर अगदीच मी यशाच्या शिखरावरच चढले, कारण पाठबळ देणारे आणि मदतीला धावणारे आणि सगळ्या बाबतीत पुढे घेऊन जाणारे. व्यासपीठावर जा, भाषण कर, अमुक कर, तमुक कर, पण मी मागे राहायची. मला व्यासपीठ नाही आवडत आहे, मला भाषण करायला नाही आवडत. खरं म्हणजे शाळा शाळेत जरी आम्ही शिकवत असलो तरी मुलांच्या पुरती महत्व तेवढंच आहे, पण व्यासपीठावरून दुसऱ्यांना उपदेश करणं, भाषण करणं हे नव्हतं. पण मुख्याध्यापक पद मिळालं आणि ते करावंच लागते आणि ते आम्ही केलेलं आहोत. आजगाव सारख्या ठिकाणी किंवा शिरोड्यासारख्या ठिकाणी काम करणं खूप कठीण असतं, कठीण होतं. आज शिरोड्यासारखं केंद्र शाळा आणि शहरामधली शाळा, तिथं माझं कसं निभावणार असं मला वाटत होतं. पण मी कामामध्ये कधीच चुकारपणा केला नाही, कधी म्हणजे कधीच नाही. तिथं शिरोडा नंबर एक कडे तर अगदी हायस्कूलमध्ये जशी तासवारी चालते ना तशी प्राथमिक शाळेकडे तासवारी असायची. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान करून मी शालेय कधी कामकाज केले नाही. शाळे वेळेच्या व्यतिरिक्त काम करायचे. सहा सहा वाजेपर्यंत मी तिथं थांबायचे. मला न्यायला पाच वाजता यायचे, मग ओरडत बसायचे तुझी कामात आठवण नाही करून. पण तरी सुद्धा पण ही कामं करावीच लागतात. मुलांचं नुकसान करून काम नाही करायचं हे आम्ही शिकलो. आणि ते तिकडचा पालक वर्ग, शिक्षक वर्ग अगदी मी माझ्या स्वभावाने त्यांना आपलंसं करून घेतलं. तसंच आजगावमध्ये आम्ही आजगाव आणि भोमवाडीमध्ये आमची खूपच वर्ष गेली. त्यामुळे आजगावचं प्रत्येक कोपरा म्हणजे प्रत्येक कुटुंब, प्रत्येक मूल हे आमच्या अगदी नसा नसात भरलेलं आहे त्यांचा स्वभाव गुण. आणि ज्यांच्याकडे आम्ही खूप वर्ष राहिलो, ज्यांच्या स्वयंपाक घरात आम्हाला चुलीकडे नेऊन वाढणारे आमचे सगळे कुटुंब या ठिकाणी आलेले आहेत. ते काका पांढरे म्हणजे आता या ठिकाणी ते नाही आहेत, पण त्यांचं सगळं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. गजाभाऊ आहे, त्यांची मिसेस आहेत, आमच्या त्या दोन्ही वहिनी आहेत, आमचा वरद आहे, पिया आहे. ह्या सगळ्या इथं त्यांनी आम्हाला खूप भरभरून प्रेम दिलं, त्यांना आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि त्यांच्या कुटुंबाचं आम्ही आतापर्यंत उदाहरण देत आलेलो आहोत की त्यांची खूप मोठं कुटुंब आहे, जवळजवळ पन्नास एक लोकांचं कुटुंब ते एकत्रित आजही नांदत आहे. तसंच आमचंही कुटुंब आतापर्यंत एकत्रित नांदत आहोत. पुढे काय घडेल काय होईल सांगता येत नाही, पण पुढचा काळच येणारा ठरवेल. त्यानंतर आमचे शेजारी नेहमीच आमच्याशी अगदी मैत्रीत्वाचे संबंध आजही ते जोपासत आहेत आणि आमच्या सगळ्या सुखदुःखात ते सहभागी होणार आहे. आणि आजही ते वहिनीला आमच्या चालायला जमत नाही, पण ते आमच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेले आहेत. तसेच सचिन मांजरेकर हे यांचंही कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. असे असे हे सगळे आमचे म्हणजे आमच्या समाजाव्यतिरिक्तची ही माणसं आणि आमच्या समाजाची ती यायलाच पाहिजे. कारण काय, आम्ही सगळ्यांच्याच कार्यक्रमाला जात असतो, सगळ्यांच्या सुखदुःखात सहभागी होत असतो, सगळ्यांच्या अडीअडचणीला आम्ही मदत करत असतो. हे सांगावं लागत नाही, सांगायचं नसतं, पण सांगते का, आज जी इथं उपस्थिती आहे ती माझ्या मिस्टरांच्यामुळे या ठिकाणी आहे. मी जास्त काही केलं नाही, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी वावरत असते आणि माणसांना आम्ही अगदी आपलेपणाने बोलत असतो, घडवत असतो, करत असतो. आणि खूप वेळ झालेला आहे. माझ्या माहेरचीही सगळी इथं खूप माणसं आहेत, माझ्या मामाकडची माणसं आहेत, सगळ्यांची प्रकर्षाने आठवण होत आहे, जे आहेत ते आणि नाहीत ते सुद्धा, आणि सगळ्यांच्या आठवणी पाठीशी ठेवून मी या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.